श्री स्वामी समर्थ. गरुड पुराणानुसार काही विशिष्ट सवयी किंवा स्वभाव असलेल्या स्त्रिया घरात दरिद्रतेला आमंत्रण देतात. पण याचा अर्थ असा नाही की त्या स्त्रिया वाईट आहेत, तर त्यांच्या काही सवयी नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात, ज्यामुळे घरातून लक्ष्मी दूर जाते. आणि त्यासाठीच काही सवयी या स्त्रियांनी बदलायला हव्यात. त्या कोणत्या हे जाणून घेऊया. पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण कितीही प्रयत्न केले तरी घरात पैसा टिकत नाही, बरकत होत नाही, सारखी आर्थिक चणचण जाणवते. अनेकांना वाटतं हे फक्त नशिबावर अवलंबून आहे. पण आपल्या प्राचीन शास्त्रामध्ये यामागे काही खोल कारणं सांगितलेली आहेत आणि यात गरुड पुराणाचा उल्लेख विशेष महत्त्वाचा आहे. गरुड पुराणानुसार काही विशिष्ट सवयी किंवा स्वभाव घरात दारिद्र्य आणू शकतात. आज आपण अशाच पाच प्रकारच्या स्त्रियांबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांच्या सवयीमुळे घरात दारिद्र्य येऊ शकतो, असं गरुड पुराणात सांगतात. यात तुमची किंवा तुमच्या घरातील कोणाची सवय आहे का तेही तपासा. नंबर एक, गरुड पुराणात सांगितलंय की ज्या स्त्रिया अस्वच्छता ठेवतात, स्वतः अस्वच्छ राहतात, त्यांचे कपडे अस्वच्छ असतात, अशा घरात लक्ष्मी कधीच वास करत नाही. देवी लक्ष्मीला स्वच्छता अत्यंत प्रिय आहे. सकाळी उशिरा उठणं, घरात केरसुनीने कचरा जमा करून तो खूप वेळ तसाच ठेवणं, घराची नियमित साफसफाई न करणं, खरकटी भांडी रात्रभर तशीच ठेवणं, यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. जिथे स्वच्छता नसते तिथं दारिद्र्य आपोआपच येतं. म्हणून सकाळी लवकर उठावं, घर स्वच्छ ठेवावं, स्वतः स्वच्छ राहावं. यामुळे घरात नक्कीच सकारात्मकता येईल आणि लक्ष्मीचाही वास कायम राहील. नंबर दोन, गरुड पुराणानुसार कठोरता आणि कटुवचन बोलणाऱ्या स्त्रिया. ज्या स्त्रिया सतत भांडण करतात, घरात कलह निर्माण करतात, घरातील सदस्यांशी किंवा इतरांशी कठोर आणि कडू शब्दात बोलतात, अशा घरातून सुख, शांती आणि लक्ष्मी दोन्ही निघून जाते. जिथे प्रेम, सलोखा आणि आनंदाने संवाद राहतो तिथंच लक्ष्मी कायम राहते. घरातील वातावरण शांत आणि आनंदी असेल तरच घरात सुख समृद्धी नांदते. कठोर वाणीमुळे संबंध खराब होतात आणि घरात तणाव निर्माण होतो, ज्यामुळे घरातून धन आणि धान्याची बरकत कमी होते. म्हणून आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा, गोड आणि आदराने बोला.
नंबर तीन, अति झोपणाऱ्या किंवा आळशी स्त्रिया. ज्या स्त्रिया सूर्योदयानंतरही खूप उशीरपर्यंत झोपतात किंवा दिवसभर आळस करत बसतात, कोणतंही काम वेळेत करत नाहीत, अशा घरात देवी लक्ष्मी कधीच टिकत नाही. सकाळची वेळ ही सकारात्मक ऊर्जा आणि कामाची वेळ असते. सकाळी लवकर उठून घर आणि स्वतःची कामं केल्याने घरात शुभ ऊर्जा येते. आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे आणि आळशीपणामुळे घरात कामं वेळेत होत नाहीत. घरात नकारात्मक ऊर्जा पसरते, ज्यामुळे लक्ष्मी रुसून निघून जाते. नंबर चार, धन आणि धान्याची उधळपट्टी करणाऱ्या स्त्रियासुद्धा यात आहेत. गरुड पुराणात म्हटलंय की ज्या स्त्रिया अनावश्यक खर्च करतात, धान्याचा अपव्यय करतात, पाणी वाया घालवतात, पैशाची किंमत ओळखत नाहीत, अशा घरात लक्ष्मी कधीच टिकत नाही. धन आणि धान्य हे दोन्ही लक्ष्मीचं रूप आहे. त्यांचा आदर करणं, त्याची योग्य बचत करणं आणि अनावश्यक खर्च टाळणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जो त्यांचा अनादर करतो किंवा उधळपट्टी करतो त्याच्या घरात दारिद्र्य येतं. म्हणून पैशाचा आणि धान्याचा योग्य वापर करावा, बचत करावी आणि गरजूंना मदत करावी. नंबर पाच, दुसऱ्यांचा अनादर करणाऱ्या स्त्रिया. ज्या स्त्रिया घरातील मोठ्यांचा, पतीचा, मुलांचा किंवा आलेल्या पाहुण्यांचा सतत अनादर करत असते, त्यांना अपन अपमानास्पद वागणूक देते, अशा घरात लक्ष्मी वास करत नाही. गरुड पुराणानुसार घरात सर्वांचा आदर करणं, विशेषतः मोठ्यांचा आशीर्वाद घेणं हे महत्त्वाचं आहे. जिथं आदर, प्रेम आणि सद्भाव असतो तिथे लक्ष्मी येते. इतरांचा अनादर केल्याने नकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरात अशांतता निर्माण होते, ज्यामुळे लक्ष्मी दूर होते. आता हे दारिद्र्य दूर करण्यासाठी काय करावं? तर या सर्व गोष्टींचा विचार करता गरुड पुराणाचा उद्देश आपल्याला चांगले आणि समृद्ध जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन करणं हाच आहे. या सवयी टाळल्या तर घरात नक्कीच सकारात्मक ऊर्जा येईल, ज्यामुळे सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. कारण स्त्रिया या घराच्या आधार मानल्या जातात. त्यांचे विचार, त्यांच्या सवयी घरातील वातावरणावर खूप प्रभाव टाकतात. म्हणून घर आणि स्वतःला नेहमी स्वच्छ ठेवावं, मधुर आणि आदरानं बोलावं, भांडणं टाळावीत, आळस टाळावा, सकाळी लवकर उठावं आणि कामात सक्रिय राहावं.
धन आणि धान्याचा योग्य वापर करावा. अपव्यय टाळावा. घरातील सर्वांचा आणि पाहुण्यांचा आदर करावा. या सवयीचा अवलंब केल्यास नक्कीच आपल्या घरात लक्ष्मीचा वास कायम राहील आणि दारिद्र्य दूर पडेल. गरुड पुराण हे हिंदू धर्मातील अठरा महापुराणांपैकी एक आहे. हे पुराण भगवान विष्णू आणि गरुड यांच्यातील संवादावर आधारित आहे. यामध्ये जीवन, मृत्यू, परलोक, पाप, पुण्य, धर्म, अधर्म तसेच यशस्वी आणि सुखी जीवनासाठी अनेक महत्त्वाचे नियम आणि उपदेश सांगितलेले आहेत. या पुराणात केवळ मृत्यूनंतरच्या स्थितीबद्दलच नाही, तर या जीवनात कसं वागल्याने आपल्याला सुख किंवा दुःख मिळतं यावरही मार्गदर्शन आहे. यामुळे या सवयी जर स्त्रियांनी टाळल्या तर घरात सुख, शांती, समृद्धी आणि लक्ष्मीचा वास हा कायम राहील. म्हणून या पाच गोष्टी तुम्ही कसोशीनं पाळण्याचा प्रयत्न करा. बघा, तुम्हाला तुमच्या घरात हा फरक हा नक्कीच जाणवेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.